हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण Jyoti's simple recipe मध्ये सगळ्यांचा ऑल टाईम फेवरेट असा बटाट्याचा पराठा किंवा मग आलू पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बऱ्याचदा पराठा लाटताना फुटतो किंवा मग बटाट्याची भाजी बाहेर येते किंवा मग पराठा व्यवस्थित लाटला का जात नाही याची सर्व कारणे आणि उपाय मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे सांगितलेल्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही पराठे बनवलेत तर तुमचे पराठे कधी बिघडणार नाहीत किंवा मग ते फुटणार नाहीत. बटाट्याचे पराठे बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असते ते म्हणजे आपण बटाटे कशा पद्धतीने उकडतो. तर आधी आपण बटाटे उकडून घेऊयात. त्यासाठी एका कुकरमध्ये एक पाच सहा बटाटे घेतले आहेत. यामध्ये आता अर्धा ग्लास पाणी घालूयात किंवा मग बटाटे बुडतील इतपत पाणी घालूयात आणि यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे बटाट्याला छान चव येते. आणि आता कुकरचं झाकण लावून कुकरला दोन ते तीन शिट्टी करून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण बटाट्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. मी इथे दोन वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात. यामध्ये दोन चमचे तेल घालूयात. पीठ मळताना तेल घातल्यामुळे पराठे छान कुरकुरीत बनतात. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि पीठ छान घट्टसर मळून घेऊयात. पीठ मळताना पीठ छान मऊ करून घ्यायचे. पीठ जास्त घट्टसरसुद्धा मळायचं नाही आणि एकदम पातळही मळायचं नाही. आपण ज्या पद्धतीने चपात्या बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने पीठ मळून घ्यायचं.
तुम्ही बघू शकता पीठ किती छान मऊ मळले गेले आहे. आता हे पीठ आपण साईडला ठेवूयात.
आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत. आता बटाटा शिजला आहे का चेक करूयात. पराठे फुटण्याचं हेच कारण असतं की ज्यावेळेस आपण कुकरमध्ये बटाटे शिजवतो त्यावेळेस बऱ्याचदा कुकर झाल्यानंतरसुद्धा आपण बटाटे तसेच पाण्यामध्ये ठेवून देतो. त्यावेळेस काय होतं तर बटाट्यांमध्ये पाणी शोषलं जातं, त्यामुळे बटाटा हा पातळसर बनतो आणि आपण जेव्हा पराठा लाटतो तेव्हा ती बटाट्याची भाजी पराठ्यातून बाहेर येते, म्हणजे तर तसं होऊ नये यासाठीच कुकर झाल्या झाल्या पहिलं काम म्हणजे बटाटा पाण्यामधून काढून घ्यायचा.
पराठा फुटतो.
आता हे बटाटे साईडला ठेवूयात आणि बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करूयात. आता यामध्ये थोडीशी मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरे घालूयात. यामध्ये आता चिमूटभर हळद घालूयात आणि दोन तीन कढीपत्त्याची पानं घालूयात. यामध्ये आता लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालूयात आणि हे आता छान मिक्स करून घेऊयात. मिरची आणि लसूण एक दोन मिनिटांसाठी छान परतून घेऊयात.
मिरची आणि लसूण छान परतून झाला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि यामध्ये आता उकडलेले बटाटे घालूयात. बटाटे अशा पद्धतीने हातानेच तोडून घालायचे. तुम्हाला जर मॅश करून घालायचे असतील तर तुम्ही बटाटे डायरेक्ट मॅश करून सुद्धा घालू शकता. बऱ्याचदा आपण काय करतो, बटाट्याची भाजी बनवताना बटाटा पुन्हा एकदा परतून घेतो तेव्हा त्या बटाट्यामध्ये एक प्रकारचा ओलसरपणा येतो, त्यामुळे सुद्धा बटाट्याचा पराठा हा फुटतो. त्यामुळे भाजी बनवताना बटाटा हा नेहमी गॅस बंद केल्यानंतरच त्यामध्ये घालून तो मिक्स करायचा, म्हणजेच बटाटा पुन्हा परतून घ्यायचा नाही. तर आपल्याला बटाटा फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट परतून त्यामध्ये बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा छान मिक्स झाला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात आणि हे छान आता मिक्स करून घेऊयात. बटाटा छान आपला एकजीव झाला आहे. यामध्ये आता थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर घालूयात. तयार झाली आपली पराठ्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी. आता आपण पराठा बनवायला सुरुवात करूयात. पराठा बनवताना आता हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊयात. या पिठाचा एक छोटासा गोळा घेऊया आणि त्याची अशा पद्धतीने पारी बनवून घेऊयात. आता आपण पिठाचा गोळा जेवढा घेतला होता तेवढ्याच प्रमाणामध्ये बटाट्याची भाजी घ्यायची आणि आता ती बटाट्याची भाजी आपण या पिठामध्ये व्यवस्थित भरून घेऊयात. अशा पद्धतीने बटाट्याची भाजी पिठामध्ये भरून घ्यायची आणि अशा पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा. आता ह्या गोळ्याचा आपण पराठा लाटून घेऊयात. बऱ्याचदा बघा, जर तुमचं पीठ घट्ट असेल तरीसुद्धा पराठा फुटतो आणि पीठ जर जास्त पातळ असेल तरीसुद्धा पराठा फुटतो. त्यामुळे पीठ एकदम व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि तरीसुद्धा जर तुमचा बटाट्याचा पराठा बनवताना तो पराठा फुटला तर पिठात थोडंसं पाणी मिसळायचं आणि पीठ व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पराठा किती छान व्यवस्थितपणे लाटला जातोय. पराठा जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त जाडही करायचा नाही. तुम्ही बघू शकता पराठा या साईजचा बनवून घ्यायचा, म्हणजे तो एकदम जास्त पातळही बनवायचा नाही आणि एकदम जाडही बनवायचा नाही. आता आपला पराठा लाटून झाला आहे. आता हा पराठा आपण छान शेकून घेऊयात. पराठा शेकण्यासाठी मी इथे आधीच तवा गरम करून घेतला होता. यावरती आता आपण पराठा घालूयात आणि पराठा छान दोन्ही बाजूंनी खरपूस भाजून घेऊयात.
पराठ्याची आता एक बाजू छान भाजली गेली आहे. आता हा पराठा आपण पलटी मारून घेऊयात आणि या पराठ्याला आता आपण दोन्ही बाजूंनी छान तेल लावून घेऊयात. पराठ्याला तेल वापरताना तेलाचे प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, कारण तेलामुळेच पराठ्याला छान चव येते आणि पराठा छान कुरकुरीत बनतो. आणि पराठा भाजताना नेहमी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमवर ठेवायची, त्यामुळे पराठा छान कुरकुरीत भाजला जातो. आता खालच्या बाजूने पराठा छान भाजला गेला आहे. आता आपण पुन्हा एकदा हा पराठा पलटी मारून घेऊयात. तुम्ही बघू शकता पराठा किती छान दोन्ही बाजूंनी कुरकुरीत भाजला गेला आहे. आता हा पराठा आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने राहिलेले सर्व पराठे बनवून घेऊयात. आणि आता हे पराठे आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यावरती मस्त बटर लावून घेऊयात. ही Recipe घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही Recipe कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर ही Recipe नक्की शेअर करा. तुम्हाला जर आपल्या सर्व Recipe आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, शेजारचे बेल आयकॉनसुद्धा नक्की क्लिक करा. बेल आयकॉन क्लिक केल्यामुळे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळेल, त्यामुळे तुमचा कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.